Annpurna स्वादिष्ट चविष्टमध्ये आपले स्वागत. आज आपण बनवणार आहोत पोह्यापासून बॉबी पापड. ते आपण एकही तेलाचा थेंब न वापरता हे पापड तयार करणार आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य, हे दोन वाटी पोहे घेतलेले आहेत, जिरेपूड एक चमचा पापड खार, हिंगपूड चिमूटभर, एक चमचा लाल तिखट पोहे खायचा, चवीनुसार मीठ. आता आपण हे पोहे स्वच्छ चाळून वगैरे घेतलेले आहेत निवडून. आता आपण हे गरम करून घ्यायचे आहेत, कुरकुरीत भाजून घ्यायचे ते एकसारखे एक दोन ते चार मिनटं असं भाजून घ्यायचे आहेत. म्हणजे पोहे आकसले पाहिजेत अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे. म्हणजे याचं आपण मिक्सरला पीठ केलं की एकदम बारीक होतं, किंवा तुम्ही उन्हातही वाळवू शकता, अगदी कुरकुरीत वाळवायचे. आता हे पोहे बघा कसे आकसलेले आहेत, अशा पद्धतीने हे भाजून घ्यायचे, अगदी कुरकुरीत झालेले आहेत. हे आपण थंड करून मिक्सरला लावून घेऊया. आपण एका प्लेटमध्ये हे असं थंड करण्यासाठी पोहे ठेवलेले आहेत. हे आपण मिक्सरला लावून बारीक करून घेऊया. तर आपण मिक्सरला लावण्यासाठी या भांड्यामध्ये पोहे घालूया. हे पोहे अगदी स्वच्छ निवडून घ्यायचे. मी एका चाळणीने चाळून घेतलेले आहेत. आता हे बारीक करून हे चाळून घ्यायचं आहे परत पद्धतीने हे बारीक करून घेतलेलं आहे. एक ताट घेऊन चाळणीने चाळून घ्यायचं आहे. असं बारीक चाळणीने चाळून घ्यायचं आहे आणि असं वरती राहिलेले हे आपण टाकून द्यायचं आहे. अशा पद्धतीने हे पीठ बारीक करायचं आहे. उन्हाळी वाळवण्यासाठी हे पापड खूप छान लागतात, लहान मुलं पण आवडीने खातात. तुम्ही पण नक्की करून बघा. असं हे मी पीठ चाळून घेतलेलं आहे. पोहे अगदी खमंग भाजल्यामुळे, एकदम खमंग छान भाजल्यामुळे एकदम पीठ बारीक आणि मस्त झालेलं आहे. आता आपण यामध्ये साहित्य ॲड करूया. यात आपण तेलाचा वापर करायचा नाही आहे. ही जिरेपूड घेतलेली आहे मी. अखंड जिरे घातलात तर तुम्ही साच्यामध्ये अडकून बसतं, व्यवस्थित पडत नाहीत. बॉबी पापड हा पापड खार आहे. पोहे खायचा एक चमचाभर घेतलेला आहे. चवीनुसार मीठ, थोडीशी हिंगपूड टाकायची आहे, अगदी चव छान येते पापडाला. आणि कलरसाठी हा लाल तिखट घेतलेला आहे. हे सगळं एकजीव करायचं आहे आणि याला लागेल तसं पाणी घालून पीठ मळून घ्यायचं आहे. पाणी गारच घ्यायचं आहे आणि याला पाणी जास्त लागतं कारण पोहे पाणी शोषून घेतं. मी ह्या एक बाउलभर पाणी घेतलेलं आहे. बघू आता यातलं किती पाणी लागतं ते. असं थोडं थोडं घालून मळून घ्यायचं आहे.
पाणी याला जास्त लागतं कारण पोहे अगदी पाणी सगळं शोषून घेतात. अशा पद्धतीने थोडं थोडं पाणी घालून हे पीठ मळून घ्यायचं आहे. आता हे अशा पद्धतीने पा मळून घेतलेलं आहे पीठ मी. याला भरपूर पाणी लागतं. मी जेवढे पोहे घेतलेले ज्या वाटीने मोजून त्या वाटीनेच तेवढंच पाणी लागलेलं आहे. अगदी त्याच्यापेक्षा मला वाटते एक दोन चमचे कमी घेतला तर चालेल किंवा तेवढंच पाणी चालतं. जेवढे पोहे तेवढं पाणी. तुम्ही बघू शकताय असं मी चांगल्या पद्धतीने पीठ मळून घेतलेलं आहे. आता याचे आपण पापड करून घेऊया. मी हा साचा घेतलेला आहे. अशा पद्धतीचा साचा घ्यायचा, म्हणजे ही प्लेट आहे त्याची, आणि आपण साच्यामध्ये पीठ भरून घेऊया. तर असा साचा घ्यायचा आहे, याला आतून पाणी लावून घ्यायचं आहे. म्हणजे आपण ज्यावेळी बॉबी पापड साच्यातून पाडतो त्यावेळी आपल्याला म्हणजे त्रास होत नाही, इझी पडतात. असं पाणी लावून घ्यायचं आहे. आता हे पीठ अशा पद्धतीने घालून घ्यायचं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि या पद्धतीने असं लावून घ्यायचं आहे हे फिरवून. आणि एका प्लास्टिकच्या पेपरला तेल लावायचं आहे आणि त्यावरती आपण हे बॉबी पापड पाडून घ्यायचे आहेत. आता तेल लावलेलं आहे प्लास्टिकला. आता आपण त्याच्यावरती हे पापड पाडून घेऊया. पीठ घट्ट असल्यामुळे त्याला जास्त फिरवायला लागतं. अशा पद्धतीने पाडून घ्यायचे. तुम्ही बघू शकताय हे असे सगळे पापड मी पाडून घेणार आहे आणि हे उन्हामध्ये वाळवून घ्यायचे आहेत. तुम्ही थोडा वेळ पंख्याखाली ठेवलात तरी चालेल. अशा पद्धतीने मी सगळे पापड पाडून घेणार आहे. अशा पद्धतीने मी हे बॉबी पापड तयार करून घेतलेले आहेत. आता हे मी थोडा वेळ सावलीमध्ये ठेवलेले, आता उन्हामध्ये वाळत घालणार आहे. असे हे पोह्याचे पापड तयार झालेले आहेत. यामध्ये आपण एक थेंबही तेल वापरलेलं नाही आहे.
उन्हामध्ये एक दोन तीन दिवस वाळवलेले आहेत मी, तुम्ही बघू शकताय एकदम खूप छान झालेले आहेत. फक्त पीठ मळताना मऊ मळून घ्यायचं आहे, पाणी खूप लागतं याला. आणि एक दोन तीन दिवस उन्हात वाळवून तळायला घ्यायचे आहेत. मुलांना हे पापड खूप आवडतात. मी आता हे पापड तुम्हाला तळून दाखवते. आता मी तेल गरम करत ठेवलेलं आहे, तुम्ही बघू शकताय. आता यामध्ये मी हे पापड तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय किती छान फुललेला आहे हा पापड, अगदी खुसखुशीत झालेला आहे. अशा पद्धतीने तुम्ही हे पापड बनवू शकता. आता हे मी एका प्लेटमध्ये काढून घेणार आहे. आता हे आपले पापड तयार झालेले आहेत, तुम्ही बघू शकताय एकदम खुसखुशीत झालेले आहेत, तुम्ही पाहू शकताय. तर हे पोहे आपल्याला न भिजवता न शिजवता हे बनवायचे आहेत. अगदी चौपट फुलणारे पापड आहेत ते, तुम्ही पाहू शकताय किती खुसखुशीत आणि क्रंची झालेले आहेत. अगदी तेलकट अजिबात नाही आहेत. जर ह्या पापडाची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.